करो, खाली करो, खाली करो, खाली करो. महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त. महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त. खाली करो, खाली करो. जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है. तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
महाबोधी बुद्धविहार मुक्त करा, आंबेडकरी समाजाचा शिर्डीत जनआक्रोश मोर्चा. बिहार राज्यातील बुद्धगया येथील गौतम बुद्धांचे प्रेरणास्थान महाबोधी बुद्धविहार हे बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी संपूर्ण भारतभर निदर्शने होत असताना काल शिर्डीत भारतीय बौद्ध समता सैनिक दल महासभा, वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरी जनतेच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन दिले आहे. याप्रसंगी महाबोधी विहार मुक्त करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्धांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला. बहुजन वंचित आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्ष तयारी होते यांनी जोरदार हल्ला चढवत कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाने महाबोधी बुद्ध विहार, चैत्यभूमी, दीक्षाभूमी व आदी बौद्धांचे असलेले सर्व तीर्थस्थळे इतर समाजाच्या ताब्यातून मुक्त करून बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे अशी मागणी केली. shirdi येथील समाज मंदिरापासून निघालेला मोर्चा पिंपळवाडी रोडने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचला. अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात पूज्य भंते कश्यप, वंचित वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्या उत्कर्षा रुपवते, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष शांताराम रणशूर, वंचितचे जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ नेते कैलासराव शेजवळ, शिर्डीचे उपनगर अध्यक्ष अनिल शेजवळ, सर्वक्षण उपाध्यक्ष अतिश त्रिभुवन, सर्वक्षण सचिव अण्णासाहेब जगताप, जिल्हा उपाध्यक्ष गौतम पगारे, shirdi नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष अलकाताई शेजवळ, माजी महिला अध्यक्षा वैशाली अहिरे, जिल्हा संघटक बिपिन गायकवाड, विश्वास जमदाडे, रमेश निकम, कोपरगाव तालुकाध्यक्ष विजय भातनकर, सरचिटणीस सिद्धार्थ मेहरखाम, माजी नगरसेवक जितेंद्र रणशूर, बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिभुवन, मोगल बनसोडे, जयंत घोडेराव, अशोक गायकवाड, सरचिटणीस राजू मंतोडे, कोपरगाव शहराध्यक्ष दगुजी साबळे, सरचिटणीस अण्णासाहेब नवगिरे, रत्नाकर गायकवाड, बाबासाहेब जमदाडे, बाळासाहेब खाजेकर, शिवाजी जमदाडे, नारायणवीर, अशोक उगले आदी भीमसैनिक उपस्थित होते. ओके.
आदर्श विचारांना वंदन करून आज पूजनीय भदंत कश्यपजी, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या मुख्य प्रवक्ते आदरणीय उत्कर्षाताई रुपवते, भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, ग्रामशाखा, समता सैनिक दल यांच्या उपस्थितीमध्ये अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत, बिहार एकोणावीसशे एकोणपन्नास एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो रद्द व्हावा आणि भारत महाबोधी विहार ज्या ठिकाणी भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालेलं आहे ते ठिकाण बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. कारण का ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या धार्मिक स्थळ आहेत त्या त्या जातीच्या लोकांच्या ताब्यात आहेत, त्या त्या धर्माच्या ताब्यात आहेत. फक्त एकमेव या देशामध्ये अपवाद आहे की बौद्धांचं स्थळ हे बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं याच्यासाठी आमच्या ह्या मागण्या आहेत. तेव्हा बिहार सरकारनं याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. बिहार सरकार याच्याकडे लक्ष घालत नाही, त्या अनुषंगाने आम्हाला हे मोर्चाचं आयोजन करावं लागलेलं आहे. हा देश पातळीवरचा लढा आहे. त्याचप्रमाणे नागपूरची दीक्षाभूमी आहे, ती दीक्षाभूमीसुद्धा भारतीय बौद्ध महासभा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेली संस्था आहे, त्या संस्थेच्या ताब्यात देण्यात यावं. त्याचप्रमाणे महू या ठिकाणी बाबासाहेबांचं जन्म ठिकाण आहे, त्या ठिकाणाचा ताबासुद्धा भारतीय बौद्ध महासभेकडे देण्यात यावा. कारण का या लढ्यामध्ये प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर या ठिकाणी उतरलेले आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं त्यांनी हा लढा तीव्र स्वरूपाचा केलेला आहे. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांनी सुद्धा बुद्धगया या ठिकाणी जाऊन आंदोलनाला आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तेव्हा सरकारनं सुद्धा या गोष्टीचं कटाक्षानं लक्ष याच्याकडे लक्ष घालावं. कारण का याला कुठेही आम्ही जातीय रंग देत नाही, कोणताही धार्मिक कोणाच्या धार्मिक भावना दुखवत नाही, पण आमच्या भावनेशी सरकार खेळतं या गोष्टीचा आम्हाला खेद वाटतो. म्हणून आम्ही बिहार सरकारचा जाहीर निषेध करतो, केंद्र सरकारचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि शासनाने आमच्या ह्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्या, आमचे हे व्यथा आणि वेदना सरकारपर्यंत गेल्या पाहिजे. कारण का बाबासाहेबांनी आम्हाला हा भगवान बुद्धाचा धम्म दिलेला आहे. हा धम्म एका डोळ्यात आमची शांती आहे, दुसऱ्या डोळ्यात आम्ही क्रांती ठेवली आहे. निव्वळ आम्ही शांतीच्या मार्गाने जाणार नाही. जर प्रसंग त्या पद्धतीचा आला तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आमच्यावर आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ देऊ नये. कारण का या मातीच्या या भारताच्या मातीच्या कणाकणात बुद्ध आहे, तो कणाकणातला बुद्ध देशापर्यंत गेलेला आहे आणि म्हणून जग देशाकडे जगाचं लक्ष भारताकडे बुद्ध भूमी म्हणून लागलेलं आहे. त्या बुद्धाची भूमी मुक्त झाली पाहिजे, त्या बुद्ध भूमीचा महाबोधी विहार मुक्त झाला पाहिजे, ही आमची भावना आहे. या भावना सरकारपर्यंत पोहोचाव्यात असे आम्ही साहेबांना या ठिकाणी निवेदन देत आहोत. त्या निवेदनाचा त्यांनी स्वीकार करावा.
जग में बुद्ध का नाम है, अरे जग में बुद्ध का नाम है.
अम, आज shirdi येथे अपर अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्याच समता सैनिक दल असेल, भिक्खू संघाचे आदरणीय सदस्य असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, इतरही सगळ्या पक्षांचे संघटनाचे कार्यकर्ते आज इथे मोर्चा घेऊन आलेले आहेत. आणि विषय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जे बुद्धविहार अ, बोधगयाचा आहे, महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा एक लढा जो गेले अनेक वर्ष लढला जात आहे आणि आज त्याचं नेतृत्व कुठेतरी बाळासाहेब आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा लढा आज भारतभर सुरू आहे. त्या लढ्याची पुढची पायरी म्हणजे आज आम्ही इथे आलेलो आहोत. आज असाच एक चांगला भव्य मोर्चा मुंबईमध्येही सुरू आहे आणि ह्याच्या मागचा जो सगळा कार्यक्रम आहे किंवा ज्या कारण आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बुद्धगयामध्ये असलेलं जे महाबोधी विहार आहे त्याचा जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे ज्याच्यामध्ये बुद्धांना बौद्धांना कमी जागा आणि हिंदू धर्मीयांना जास्त जागा दिलेल्या आहेत, तो कायदा त्वरित रद्द झाला पाहिजे. आणि जसं सगळ्या धर्मांमध्ये त्यांच्या त्यांच्या धर्म ठिकाणांची जी व्यवस्थापन आहे ती त्या त्या धर्मियांकडे आहेत, तसंच महाबोधी विहाराचं व्यवस्थापन हे बौद्धांकडे आलं पाहिजे या एकमेव मुख्य मागणीने आज पूर्ण भारतभर हे आंदोलन सुरू आहे. आज माझ्यासोबत इथे समता सैनिक दल असो, बौद्ध महासभा, भारतीय बौद्ध महासभा असो, वंचित बहुजन आघाडी असो, हे सगळेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. अपर जिल्हाधिकारी यांना आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही अपेक्षा करतो की आता तरी महाराष्ट्र सरकार असो, बिहार सरकार असो, किंबहुना केंद्रातलं भाजप सरकार असो, जे बाहेर गेलं की मोदीजी बुद्धांशिवाय काहीच बोलत नाही, पण तुमच्या देशामध्ये जिथे बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली तिथेच त्यांना अजून तुम्ही कैदेत ठेवलेलं आहे, त्यांना काय तुम्ही अजून मुक्ती दिलेली नाही. त्यामुळे आता तरी ह्याच्या त्यांनी बोध घ्यावा आणि तो जो कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो बोधगयाचा कायदा आहे तो त्वरित रद्द करण्यात यावा. किंबहुना जर तसं झालं नाही तर ही जनता आता रस्त्यावर पेटल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद.